मंगलम भगवान शंभो मंगलम वृषभध्वज मंगलम पार्वतीनाथ मंगलाय तनोहर. या ठिकाणी सर्व उपस्थित ज्येष्ठ श्रेष्ठ वरिष्ठ सर्व संत महानुभाव, त्याचप्रमाणे भक्तवृंद, भक्तिमय माता, सर्वांच्या चरणी ओम नमो नारायण करतो. विशेष आज आपल्याला सर्वांना इथे येण्याची संधी, सुवर्ण संधी या ठिकाणी प्राप्त झाली, ती म्हणजे आपल्या सर्वांचे वंदनीय पूज्य स्वामी श्री सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांचा आज हा सुवर्ण महोत्सव आहे. आत्ताच एक ब्रह्मचारी महाराज बोलून गेले, त्यानंतर आमचे पूज्य स्वामीजी बोलून गेले की आजचा जो योग आहे जो खरोखरच सुवर्ण योग आहे आणि आजच्या ज्या काही तिथी आहेत त्या तिथींचंही आपल्याला त्यांनी ज्ञान करून दिलं की असा योग वारंवार कधीच येत नसतो. आणि त्यांनी बऱ्याच ओव्याही सांगितल्या, त्या ब्रह्मचारी महाराजांनीही सांगितल्या की हे गुरुकृपेशिवाय शक्य नाही. आणि खरोखरच एक या त्र्यंबक क्षेत्राला म्हणावा किंवा या त्र्यंबक क्षेत्रवासी साधू संतांना असा एक महामेरू मिळाला, ब्रह्मलीन पूजनीय स्वामी श्री सागरानंद सरस्वतीजी महाराज त्यांच्याही चरणी नमोनारायण करतो. आणि स्वामीजींच्या माध्यमातून पूजनीय स्वामीजींना जर आठवलं तर अंतःकरण असं द्रवीभूत होतं की असा महात्मा पुणे होणे नाही. आणि त्यांच्या सानिध्यामध्ये बाळकडू ज्यांनी घेतलं असे आपले पूजनीय स्वामीजी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज त्यांचा आज वर्धापन दिन आहे. मी भगवान त्र्यंबकराजांच्या चरणी अशी प्रार्थना करतो की आपल्या सर्व साधू समाजांचे, भक्तवृंदांचे आपण त्यांना आशीर्वाद तर देऊ शकत नाही, कारण का आपली ती योग्यता नाही. आपण सर्व अशी त्र्यंबकराजांच्या चरणी मनोकामना करू शकतो की पूजनीय स्वामीजींना आयु आरोग्य लाभो, त्यांचं स्वास्थ्य व्यवस्थित राहो आणि त्यांच्या हातून आता जे कार्य जे बघतोय आपण उत्तरोत्तर या कार्याची आणखीन प्रगती होत राहो आणि त्यांच्या हातून ही देशाची राष्ट्राची सेवा आणि साधू संतांची सेवा घडत राहो, हीच कामना भगवान त्र्यंबकराजाच्या चरणी करतो. आणि सर्व साधू संतांच्या वतीने व माझ्या जुना आखाड्याच्या वतीने पूजनीय स्वामीजींना अभिष्टचिंतन सोहळ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. हरिओम तत्सत, ओम नमो नारायण.